राशी अकरा नोव्हेंबर ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस या एकशे वीस दिवसांची नियतीचे परिवर्तन घडणार आहे ऋषभ राशीसाठी दोन हजार सव्वीस या वर्षाची सुरुवात म्हणजे जणू नियतीचा हा काळ केवळ बदलांचा नाही तर नव्याने घडण्याचा भूतकाळातील चुका उलथवण्याचा आणि आयुष्याच्या गाभ्यातून नवीन शक्ती निर्माण करण्याचा आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पासून ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस या एकशे वीस दिवसात ग्रहांची अशी एक अद्भुत आणि दुर्मिळ जुळवाजवळ होणार आहे ज्यामुळे राशीच्या प्रत्येक क्षेत्रात आर्थिक व्यावसायिक कौटुंबिक प्रेमसंबंध आणि आत्मिक उन्नती एक मोठा विस्फोट घडेल हा विस्फोट विनाश असा नाही तर जागृतीचा आहे हा काळ इतका निर्णायक का असेल की ज्याचे परिणाम पुढील बारा वर्षांच्या भविष्यावर थेट पडतील रेकॉर्ड तुटतील नवे रेकॉर्ड निर्माण होतील आणि काहींसाठी आयुष्य एका दिवसात बदलून जाईल प्रथम आहे ग्रहस्थितीचा प्रचंड परिणाम शुक्र गुरु आणि शनीचा त्रिकोण योग या काळातील ग्रहसंयोग अतिशय दुर्मिळ आहे वृषभ राशीच्या स्वामी ग्रह शुक्र मकर राशीत जातो तिथे त्याची भेट शनीच्या अनुशासनात्मक शक्तीशी होते त्याचवेळी गुरु बृहस्पती ऋषभ राशीच्या सातव्या भावावर दृष्टीक्षेप टाकतो ज्यामुळे संबंध भागीदारी आणि समाजातील प्रतिष्ठा या तिन्ही क्षेत्रात भूकंपासारखा बदल होतो हा योग त्रिकोण विस्फोट योग म्हणून ओळखला जाईल कारण यात तीन प्रमुख शक्ती सौंदर्य विस्तार आणि कर्म एकत्र येतात हा संयोग सा एकदाच काही दशकात घडतो आणि त्याच वेळी आणि ज्यावेळी घडतो तेव्हा समाजात मोठे बदल घडवतो या योगाचा परिणाम म्हणून ऋषभ राशीचे लोक अचानक केंद्रस्थान येतात त्यांच्यावर नशिबाचा प्रकाश झोप पडतो परंतु त्याचवेळी जबाबदारी वाढते हा काळ तुमचं भूतकाळाचं देणं फेडण्याचा आणि भविष्याचा पाया रचण्याचा असेल दुसरे आहे आर्थिक क्षेत्रात विस्फोट संपत्ती गुंतवणूक आणि धनवृद्धी वृषभराशीसाठी पैसा म्हणजे स्थैर्य परंतु या एकशे वीस दिवसात तुमचं स्थैर्य जणू वादळातून जाईल काहींसाठी या वादळासारखा का वाढीचा काळ असेल तर काहींसाठी जागृतीचा या काळात जुन्या गुंतवणुकीचं फळ अचानक मिळू शकतं एखादी जुनी मालमत्ता अडकलेली रक्कम वारसा हक्काचं प्रकरण अचानक सुटू शकतं डिजिटल माध्यम शेअर मार्केट व्यवसाय विस्तार किंवा नवीन करार यामधून नफा होईल मात्र एका बाजूला लाभ होत असताना दुसऱ्या बाजूला खर्चही वाढतील जीवनशैली बदलल्यामुळे खर्चावर नियंत्रण आवश्यक राहील या काळात एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे भविष्याचा पायाभूत काळ तुम्ही या काळात जो आर्थिक निर्णय घ्याल त्याचा परिणाम पुढील दहा ते बारा वर्षे टिकेल त्यामुळे विचारपूर्वक शांतपणे आणि गुरुच्या सल्ल्यानेच गुंतवणूक करा तिसरं आहे व्यावसायिक जीवनात परिवर्तन कीर्ती अधिकार आणि नवे दरवाजे अकरा नोव्हेंबर नंतर गुरु आणि शनी यांच्या दृष्टिक्षेपामुळे तुमच्या व्यावसायिक जीवनात एक अध्याय सुरू होईल गुरु देईल भाग्याचे आशीर्वाद आणि शनी देईल शिस्त संयम व कष्टाची कसोटी या काळात तुमच्या कामातील जबाबदारी वाढेल अधिकारी वर्ग तुमच्याकडे गंभीरपणे पाहतील काहींसाठी बढती नवीन पद किंवा मोठ्या प्रकल्पाची जबाबदारेल परदेशी संधी सरकारी कंत्राट किंवा मोठा आर्थिक व्यवहार यामधून तुमचं नाव उंचावेल मात्र कार्यालयीन राजकारण ईर्षा आणि मस्तर यामुळे मानसिक दबाव वाढेल या काळात तुम्ही नेतृत्व दाखवलं पाहिजे गुरु आणि शनीचा एकत्र प्रभाव सांगतो की कष्ट करणाऱ्यांना नियती सिंहासनावर बसवते त्यामुळे या काळात घेतलेले प्रयत्न फुकट जाणार नाहीत ते पुढील वर्षभर मोठं यश देऊन जातील चौथा आहे प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनातील भावनिक विस्फोट शुक्र हा ऋषभराशीचा स्वामी असल्यामुळे भावनिक क्षेत्रात मोठी चळवळ होणार आहे हा काळ मनाला हदरवणारा पण आत्म्याला शिकवणारा असेल या काळात जुने प्रेमसंबंध पुन्हा समोर येऊ शकतात काहींसाठी तो पुन्हा सुरू होण्याचा काळ असेल तर काहींसाठी कायमचा विरह विवाहित व्यक्तींना जोडीदाराशी संवाद वाढवावा लागेल गैरसमज वाढवण्याची शक्यता आहे नवीन ओळखी निर्माण होतील पण त्या भावनिक आकर्षणावर आधारित असतील हा काळ शिकवतो की प्रेम हे केवळ भावना नाही तर जबाबदारी आहे जो संयम ठेवेल त्याचं नातं टिकेल आणि जे अधिक खोल जाईल पण जो सार्थाने वागेल त्याचं नातं या काळात तुटेल पाचवा विस्फोट आहे कौटुंबिक जीवनात ऊर्जा आणि गोंधळ यांचा संघर्ष शुक्र आणि शनी यांच्या संयोगामुळे घरातील वातावरणात एकाच वेळी दोन विरोधी गोष्टी घडतील ऊर्जा आणि तणाव या काळात काही घरात शुभ कार्याची योग येतील विवाह हो, साखरपुडा किंवा वा सा कि नातेसंबंधात वाद वाढू शकतात वडीलधारांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या शनीचा प्रभाव वृद्ध व्यक्तींवर जास्त पडतो घरात शांतता राखण्यासाठी शुक्र देवाच्या कृपेचा उपयोग करा घरात सुगंधी अगरबत्ती पांढरा प्रकाश आणि दर शुक्रवारी लक्ष्मीपूजन केल्यास वातावरण हलकं होईल सहावा विस्फोट आहे आरोग्य शरीर आणि मन अंतर्गत संघर्षाचा काळ या काळात गुरुचा विस्तार आणि शनीचा दबाव यामुळे शरीरावर आणि मनावर ताण वाढू शकतो ताण निद्रानाश अपचन थकवा यासारख्या समस्या उद्भवतात स्त्रियांसाठी हा काळ शारीरिक दृष्टीने संवेदनशील असेल अशा परिस्थितीत त्याने आरोग्याकडे लक्ष द्यावे मानसिक आरोग्यासाठी ध्यान प्राणायाम आणि संध्याकाळी शांत संगीत यांचा आधार घ्या या काळात आहार आणि आत्मशांती ही दोन गोष्टी सर्वात मोठी औषध ठरतील साधा आहार पांढरे अन्न पदार्थ जसे की दूध तूप तांदूळ आणि ताजं पाणी हे शुक्रासाठी शुभ मानले जाते साता विस्फोट आहे आध्यात्मिक जागृती आणि कर्मफळाचा निर्णायक टप्पा अकरा नोव्हेंबर नंतर शनी आणि गुरु यांचा एकत्र परिणाम तुमच्या आयुष्यातील कर्माचे फळ प्रगट करतो तुम्ही भूतकाळात जे केले आहे त्याचे परिणाम आता स्पष्ट दिसू लागतील ज्याने इतरांना मदत केली त्यांना अचानक चांगले लोक भेटतील शुभ प्रसंग घडतील ज्याने इतरांना दुखावले त्यांना जीवन शिकवणीच्या रूपाने आव्हाने देईल हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे आपण कोण आहोत का जगत आहोत आणि नियती आपल्याला कुठे नेते आहे याचा शोध या काळात लागेल ध्यान मंत्र आणि शुद्ध कर्म हेच या काळाचे मुख्य साधन आहे ऋषभ राशी अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतरची दिशा नव्या अध्यायाची सुरुवात होईल अकरा नंतर सूर्य आणि गुरु यांचा शक्तिशाली महाभाग्ययोग वृषभ राशीच्या जीवनात नवीन उषकाल घेऊन येईल तुम्ही मागील एकशे वीस दिवसात जे काही गमावले त्याचं उत्तर नवीन स्वरूपात मिळेल नोकरी पदोन्नती व्यवसायात विस्तार आणि वैयक्तिक जीवनात स्थैर्य मिळेल काहींसाठी हा काळ परदेश प्रवास प्रतिष्ठा आणि कीर्ती देऊन जाईल हा काळ सांगतो प्रत्येक वादळानंतर सूर्य उगवतो अकरा नोव्हेंबर ते अकरा मार्च हा काळ तुम्हाला हादरवेल पण नंतरचं काळ तुम्हाला घडवेल वृषभराशी तुमचं जीवन अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून एका अदृश्य शक्तीच्या आधीन जाणार आहे हा काळ बाह्य रूपात विस्फोट वाटेल घटना लोक निर्णय आणि नशीब या सगळ्याचं संतुलन अचानक ढासळल्यासारखं भासेल पण ही ढवळाढवळ धवल म्हणजे नियतीचा गोंधळ नव्हे हा ब्रह्मांडाचा कर्मसंतुलनाचा प्रयोग आहे अकरा नोव्हेंबर ते अकरा मार्च हा काळ तुमच्या आत्म्याला पुन्हा आकार देणार आहे तुम्ही गेल्या काही वर्षात जे काही केले आहे कष्ट संघर्ष निर्णय आणि भावना यांचं सगळं फळ देणार आहे काही गोड असतील काही कडू असतील पण दोन्ही गरजेचे आहेत कारण गुरु आणि शनी या दोन शक्ती तुम्हाला केवळ यश देण्यासाठी नाहीत तर तुम्हाला जागृत करण्यासाठी एकत्र येतात या काळात तुम्हाला तीन स्तरांवर बदल जाणवतील पहिला स्तर आहे भौतिक परिवर्तन संपत्ती नोकरी घर जबाबदाऱ्या आणि जगातील स्थान यात प्रचंड उलता होईल काहींना अचानक बढती मिळेल काही नाळथळे येतील ना पण प्रत्येक घडामोडीमागे एक खोल अर्थ आहे तुमचं खरं सामर्थ्य आता दिसायला लागणार आहे दुसरा स्तर आहे भावनिक परीक्षा शुक्र आणि शनी यांच्या प्रभावामुळे तुम्ही भावनांवर नियंत्रण शिकाल नात्यांमध्ये तुटणं किंवा दुरावा वाटू शकतो पण हे तुटणं म्हणजे शुद्धीकरण जो, शुद्धी जो राहील तो खरा असेल जे जाईल ते नियतीने ठरवलं आहे हा काळ तुम्हाला शिकवेल की प्रेम म्हणजे स्वामित्व नाही प्रेम म्हणजे स्वीकार आहे तिसरा स्तर आहे आत्मिक जागृती हा काळ जागरण घडवतो तुम्ही विचाराल हे माझ्यासोबतच का पण त्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ध्यान आणि एकांतातून मिळेल तुम्हाला जाणवेल की प्रत्येक अडचण ही वरदानात रूपांतरित होण्यासाठी अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर तुम्ही जेव्हा मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की या एकशे वीस दिवसांनी तुम्हाला एका नवीन जन्माची देणगी दिली आहे तुमचं व्यक्तिमत्व अधिक मजबूत तुमचं विचार विश्व अधिक परिपक्व आणि तुमचं नशीब अधिक स्थिर झालेलं असेल हा काळ तुमच्या जीवनातील राखेतून उभे राहण्याचा टप्पा आहे काही स्वप्न तुटतील पण नवीन स्वप्न जन्म घेतील काही लोक सोडून जातील पण त्याच जागी नवे आत्मी काही योजना अपयशी ठरतील पण त्यातूनच यशाचा मार्ग तयार होईल हा काळ तुम्हाला सांगतो जग बदलायचं नाही स्वतःला घडवायचं आहे आणि एकदा का तुम्ही स्वतःला घडवलं की जग आपोआप तुमच्या पायाशी झुकतं अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर वृषभ राशीच्या आयुष्यात स्थैर्य कीर्ती आणि आध्यात्मिक प्रतिष्ठा या तिन्हींचा संगम दिसेल तुम्ही ज्या गोष्टीसाठी वर्षानुवर्षे झगडत होता ती, ती गोष्ट या काळानंतर सहज मिळेल पण ती मिळवण्याआधी नियती मन शरीर आणि आत्मा या तिन्हींची परीक्षा घेणार आहे म्हणून या काळात एकच मंत्र लक्षात ठेवा संयम म्हणजे शक्ती श्रद्धा म्हणजे दिशा आणि प्रामाणिकपणा म्हणजे ब्रह्मांडाची भाषा या तिन्हींचा आधार घेतला तर कोणताही विस्फोट तुम्हाला तोडू शकत नाही उलट तोच विस्फोट तुम्हाला घडवतो वृषभ राशी हा काळ तुमच्यासाठी एका नव्या अध्यायाची दारं भूतकाळाच्या राखेतून उभं राहाल आणि भविष्यातील सुवर्ण युगात पाऊल ठेवाल अकरा मार्च दोन हजार सव्वीस च्या सूर्योदयासोबतच तुम्ही एका नवीन व्यक्तीच्या रूपात जगासमोर उभे राहाल अधिक प्रगल्भ अधिक तेजस्वी आणि अधिक दिव्य